मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका या व्हिडिओमध्ये सकाळी सकाळी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण सकाळी सकाळी या रानामध्ये आलेलो आहे आणि रानामध्ये यायचं कारण तर मित्रांनो हे बघा, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, या पूर्ण परिसरामध्ये पाहू शकता, माझ्या पाठीमागं कुठंच काही दिसत नाही, फक्त नुसता धुका दिसतोय. तर मित्रांनो बघा, माझ्या परिसरामध्ये आत्तापासूनच हा धुका यायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो इथून पुढं आपल्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये असाच हा गच्च असा दाट धुका बसतोय. शेजारी असं 100 मीटर अंतरावर सुद्धा माणूस दिसत नाही, एवढा धुका या ठिकाणी आमच्या परिसरामध्ये बसतोय. तर मी सकाळी सकाळी तुम्हाला खरंच हा धुका या ठिकाणचा परिसर दाखवायला आलेलो आहे. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो हे बघा, हा जो धुका आहे हा आम्ही सह्याद्रीच्या या जे पर्वतरांग आहेत ह्या डोंगरावरती आम्ही असल्यामुळं हा धुका लवकर आमच्या इथं पोहोचतोय आणि जो खालून कडा आहे जो त्या कड्यातून हा धुका वर येतोय. तर हा या ठिकाणचा पूर्ण परिसर आपण आज धुक्यामध्ये जो गाडलेला हा पूर्ण परिसर मी पाहणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते बघा मित्रांनो, या ठिकाणी ना आपल्याला समोर कुठेच काही दिसत नाही. हे बघा, फक्त या ठिकाणी नुसतं धुकाच दिसत. फास्ट धुका बघा, कधी कधी निवळते, हवा जास्त आल्यानंतर थोडासा निवळतोय, परत यायला सुरुवात होते. बघा पूर्ण पावसाळाभर असाच धुका असतोय आमच्याकडं. असं या ठिकाणचं वातावरण आहे.
तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आता आपण पाहतोय, आपण जे प्रतीक्षेमध्ये होतो, आपण जे आतुरतेने पाण्याची वाट पाहत होतो, तो हा पाऊस आता झालेला आहे आज. आणि या ठिकाणी बघा, या खडकावरती पाणी साठलेले, हे वानर या ठिकाणी पाणी प्यायला आलेले आहेत. आणि भरपूर असा पाणी साठलेले पूर्ण या टाकांमधून, या पूर्ण रानामध्ये भरपूर असं पाणी झालं आहे. आणि पक्ष्यांना आणि प्राण्यांना आता कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी त्रास होणार नाही. भरपूर असं पाणी ह्या टाकांमध्ये साठलेले बघा, आपण पाहतोय भरपूर असा पाऊस झाला आणि या पूर्ण खडकांवर ह्या टाकांमध्ये मस्त असं पाणी साठलेलं आहे. ह्याच गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो आणि ती आज पूर्ण झालेली. मस्तपैकी असा भरपूर पाऊस पडला आहे आणि पाणी पण आता पक्ष्यांना प्राण्यांना भरपूर झालेले आहे. हे बघा, भरपूर असं पाणी.